लातूर जिल्ह्याच्या उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कायद्याचे रक्षण करते असलेल्या पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्येच कायद्याची लक्तरं वेशीला टांगली गेली आहेत. पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्षभरात गंभीर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलंय. त्यावर उपाय म्हणून पोलीस स्टेशनच्या गेटवरच कसायाकडून पोलिसांनी बोकड कापून शांती केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं तसा आरोप केलाय. राज्यात जादूटोणा विरोधी कायदा अस्तित्वात असतानाही चक्क कायद्याचे रक्षक समजले जाणाऱ्या पोलिसांनीच या कायद्याला धाब्यावर बसवलंय. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष माधव बागवे यांनी केली आहे.
मग ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अधिक जास्त गुन्ह्यांची नोंद होते, अधिक जास्त घटना घडतायत, म्हणून त्यांची शांती करण्याच्या दृष्टिकोनातून कुण्यातरी बुवांच्या सांगण्यावरून तिथल्या पोलीस प्रशासनाने बकऱ्यांचा बळी दिला गेला पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. अशा पद्धतीनं ज्यांनी कायदा पाळायचा आहे, ज्यांनी कायद्याचं अंमल करायचं आहे, त्यांनी जर त्या कायद्याची पायमल्ली केली तर याची याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून माझी पोलीस अधीक्षकांना नम्र विनंती आहे, उदगीरच्या डीवायएसपींना माझी नम्र विनंती आहे की या घटनेची कसून चौकशी केली जा केली पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा प्रकार घट केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
लातूरमधल्या याच प्रकाराबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात लातूरला. आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंडे आता आपल्यासोबत आहेत. वैभव, लातूरमधला हा प्रकार नेमका कधीचा आहे आणि पोलीस प्रशासनाकडून यावरती काय स्पष्टीकरण देण्यात आलंय?
नक्कीच आपण जर पाहिलं तर उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना आहे. पोलीस स्टेशनमध्ये एक नवीन अधिकारी जॉईन झाल्यानंतर त्या ठिकाणी जे गुन्ह्याचं प्रमाण वाढलं त्याला कुठेतरी आळा बसावं यासाठी त्यांनी बोकड कापल्याची चर्चा उदगीर शहरामध्ये पसरली. त्यानंतर ही बातमी बाहेर आली. त्यानंतर आता एकंदरीत एक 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 पाहिलं तर अनिसा कायदा ज महाराष्ट्र राज्यामध्ये लागू असतानाच कायद्याचे रक्षक करणारे जे अधिकारी आहेत तेच अशा पद्धतीने जर पायमल्ली करत असतील तर अतिशय धक्कादायक आहे. या संदर्भामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्त्यांनी त्यावर संबंधितावर चौकशी करून कारवाईची मागणी केलेली आहे. आता काय त्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षकांना सकाळी बोलण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया द्यायला नकार दिला. त्यामध्ये त्यांनी चौकशी करून संबंधितावर योग्य कारवाई केली जाईल असं सुद्धा सांगितलेलं आहे.
निश्चित वैभव, तुम्ही ही सगळी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.